नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र यावरील पाठ क्रमांक 11 प्राचीन भारत आणि जग यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे ओळख पाहू. त्यामध्ये पहिलं, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. तो उत्तर महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि तमिळनाडू येथील अरिकमेडू. दुसरं, कुषाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला ती शैली. उत्तर कुषाण काळात भारतामध्ये गांधार कलाशैलीचा उगम झाला. तिसरं, महावंश आणि दीपवंश या ग्रंथांची भाषा. तर उत्तर महावंश आणि दीपवंश या ग्रंथांची भाषा पाली होती. चौथं, प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. तर उत्तर जपान, कोरिया, व्हिएतनाम, चीन, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी. प्रश्न दुसरा, विचार करा आणि लिहा. त्यामधील पहिलं, आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. उत्तर इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये आग्नेय आशियातील देशांमध्ये भारतीय वानरांच्या लोकांची छोटी छोटी राज्ये उदयाला आली होती. त्यामुळे भारतातील नृत्य, नाटके, अन्नकला, संस्कृती यांचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. मंदिरांची निर्मिती झाली. म्हणून आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. दुसरं, चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. तर उत्तर इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये होऊन गेलेले चीनी सम्राट मिंग यांच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्य मातंग येथील हे भारतीय बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. या ठिकाणी त्यांना अनेक भारतीय बौद्ध ग्रंथांचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यामुळे चीन व भारत यांचे धार्मिक संबंध प्रस्थापित होऊन चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. प्रश्न तिसरा, तुम्ही काय कराल? तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? उत्तर, माझ्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर मी तो छंद चांगल्या प्रकारे जोपासेन. त्या छंदाबाबत अधिक माहिती आणि ज्ञान आत्मसात करून त्यामध्ये आणखी प्रगती करण्याचा मी प्रयत्न करेल. माझा छंद इतरांना कसा उपयोगी पडेल याचा विचार करेल.
प्रश्न चौथा, चित्र वर्णन करा. आपल्या पाठातील अफगाणिस्तानामधील हंडा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पांचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. उत्तर, प्राचीन भारतामधील गांधार देशातील इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन पूर्व पाचव्या शतकापर्यंत वास्तुकला, मूर्तिकला, कनिष्ठकला यांची भरभराट झाली. या कलानिर्मितीस गांधार शैली असे म्हटले जाते. ग्रीक देवतांच्या मूर्तीचे साम्य बुद्ध संत व भिक्षुकांच्या विविध मूर्तीत आढळते. वस्त्रांची ठेवण, केशरचना, शरीर सौष्ठव हा ग्रीक प्रभाव मानला तरी हस्तमुद्रा, स्थानभाव या कोशीत हिंदी परंपरेतील आहेत. प्रश्न पाचवा, अधिक माहिती मिळवा. त्यामधील पहिलं, गांधार शैली. उत्तर, ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुषाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला. त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कलाशैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या आहेत गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानातील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. या शैलीतील मूर्तींचे चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी जुळती आहे. भारतातील सुरुवातीची नाणीही ग्रीक नाण्यांच्या धर्तीवर घडवलेली होती. त्यामधील दुसरं, रेशीम मार्ग. उत्तर, प्राचीन काळापासून भारत आणि चीन यामध्ये व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध प्रस्थापित झाले होते. सम्राट हर्षवर्धनाने चीनच्या दरबारात राजदूत पाठवला होता. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चीनाशुक असे नाव होते. चीनाशुकाला भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी हे चीनाशुक पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार शुकींच्या मार्गाने खुशिकंच्या मार्गाने होत असे. त्या मार्गाला रेशीम मार्ग असेही म्हणतात. प्रश्न सहावा, पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशा आराखड्यात दाखवा. उत्तर, अशा प्रकारे आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.